माझंच नाव आहे.
अरे वा,
नमस्कार मंडळी, तर तुम्हा सगळ्यांचं आपल्या Maid Jewellers या YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि सर्वप्रथम तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. अ, नवीन वर्षाचा हा एक नवीन व्हिडिओ आणि आपली नवीन जी भिशी आहे ती सुरू झालेली आहे. तर या भिशीचा आज पहिला लकी ड्रॉ असणार आहे. तर बघूयात की आज कोण भाग्यवान विजेते असतात की त्यांना सोन्या चांदीचे बक्षिसे भेटतात. तर नवीन वर्षाची सुरुवात, अ, त्यांची खूप चांगली होणार आहे यावर्षी सोन्या चांदीचे बक्षिसे मिळून. तर बारा बक्षिसं आज आपण काढणार आहोत लकी ड्रॉ मार्फत. तर पहिलं बक्षीस जे असणार आहे, अ, सोन्याची वेढणी, दुसरं जे असणार आहे सोन्याची नथ आणि तिसरं जे असणार आहे चांदीचा गणपती आणि बाकीचे जे नऊ बक्षिसं असणार आहेत ते आहेत चांदीचा कॉईन. तर वेळ न वाया घालवता आपण बघूयात की कुणाला बक्षिसं भेटतं ते.
आता अकरा नंबरचं बक्षीस काढू, बारा नंबरचं आपण त्यातनं काढू, त्यांचं काम चाललंय ते शेवटी काढू आपण, तोपर्यंत इकडे चालू करू. तर अकरा नंबरचं बक्षीस काढू आपण. बरं, आता कोण येतं अकरा नंबरचं बक्षीस काढायला? या तुमच्यापैकी कोण? या दादा, तुम्ही या, तुम्ही द्या गुलाब काढा तुम्ही आणि तुमचीच काढा आणि बरोबर तुमची चिठ्ठी काढा तुम्ही. हा, कोणाला स्वतःची चिठ्ठी काढायची असेल तर यावर का पुढे. सिद्धी पवार, सिद्धी पवार आहेत का? बर, ठीक आहे. आता हे गरीब असल्यामुळे यांना बक्षीस द्यावं लागणार आहे आपल्याला, बरोबर आहे. पण आता जे उपस्थित आहे त्यांच्यासाठी आपण त्यात ठेवलंय की त्यात तीन नंबर शंभर टक्के इथं मिळणार म्हणजे मिळणारच.
नमस्कार. सर्वप्रथम आलेल्या सर्व ग्राहकांचे M J K group Umed jewellers तर्फे सहर्ष स्वागत. आणि आली रे आली, बारा तारीख आली, सोन्या चांदीचे बक्षीस जिंकण्याची वेळ आली, बरोबर. सर्वप्रथम सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे दोन हजार पंचवीस वर्ष सर्वांना असं सोन्या चांदीचे बक्षीस जिंकूनच भरभराटीचे जावे. तर ज्याप्रमाणे आता आपण भिशीचा कार्यक्रम सरांनी चालू केलाच आहे, तर जे कोणी नवीन आले असेल तर थोडीशी मी भिशीची माहिती पुन्हा एकदा सांगतो सर्वांना.
सुवर्ण संचय योजना, भिशी योजना, भिशी योजना लकी ड्रॉ. ही योजना अशी आहे की आपण जानेवारीला ही योजना चालू करतो, डिसेंबरला संपती, म्हणजे महिन्याला दर महिन्याचे <clears throat> वर्षाचे बारा महिने ही अशी भिशी योजना चालते. दर महिन्याला तुम्ही दोन हजार रुपये भरता, बारा महिन्याचे तुमचे जमा होतात चोवीस हजार रुपये. ज्वेलर्स मार्फत आपल्याला तीन हजार रुपये आपल्या खात्यामध्ये जमा होतात, आपण सत्तावीस हजार रुपयाची खरेदी करू शकतो. त्याप्रमाणेच आता हा तर झाला तुमचा तीन हजाराचा प्रत्येक ग्राहकाचा फायदा. मग हा तर भिशी योजना प्रत्येक ज्वेलर्समध्ये आहे, मग त्यामध्ये मयूर ज्वेलर्सचं वेगळं पण काय, तर मयूर ज्वेलर्सचं वेगळं पण असं आहे की आपण यामध्ये एक लकी ड्रॉ काढतो. लकी ड्रॉ म्हणजे असा असतो की दर महिन्याच्या बारा तारखेला संध्याकाळी सहा वाजता आपल्या ग्राहकांच्या समोरच आपण लकी ड्रॉ काढतो. हा जो काही बॉक्स बघतोय आपण, ह्याच्यामध्ये आपल्या कार्ड मधल्या ज्या चीट्स होत्या त्या आपण ह्याच्यामध्ये जमा केलेल्या आहेत. यातून तुमच्याच हातातून आपण दर महिन्याला बारा बक्षिसं काढतो. बारा बक्षिसं ज्यांची नावं लागतील त्यांना ती बक्षिसं मिळतील. त्यातलं एक नंबरचं बक्षीस आहे एक ग्रॅम सोन्याची वेण्णी, दोन नंबरला सोने मोती नथ, तीन नंबरला चांदीचे गणपती बाप्पा आणि चार ते बारा जणांना शुद्ध चांदीचा कॉईन. अशी दर महिन्याला बारा म्हणजे एक, एक वर्षाचे झाले एकशे चव्वेचाळीस. तेराव्या महिन्यात आपण एक मोठा लकी ड्रॉ घेतो, जो आपण या महिन्यामध्येच आपला झाला चार तारखेला उत्तम नगरला, जो दोन हजार पंचवीस भिशी आपली संपन्न झाली, त्यासाठी आपण तो एक लकी ड्रॉ घेतला मोठा. त्या मोठ्या लकी ड्रॉ मध्ये एक नंबरचं बक्षीस आहे एक तोळ्याचा सोन्याचा नेकलेस, साडेसात ग्रॅमची चैन, चांदीचं तामन, असे त्यामध्ये पण परत सहा चांदीचे सहा सोन्याचे, अशी बारा बक्षीस आहेत. तर आता तुम्ही वेळेत वेळ काढून संध्याकाळी येता सहा वाजता आवर्जून. तर आता ह्याच्यामध्ये तर आपण बक्षिसं देतोच, परंतु जी बारा बक्षीस आहे त्यातलं दोन क्रमांकाचं सोने मोती नथ, तीन नंबरचं चांदीचे गणपती बाप्पा, बारा नंबरचं चांदीचा कॉईन, हे बक्षीस आपण हजीर ते वजीर मध्ये देतो. म्हणजे आपण सर्वजण बीसी मेंबर आहात, तुमच्याकडे कार्ड आहेत, तुम्ही कार्ड घेऊन आलेले आहेत, तर ह्याचे वेगळे आपण चीट्स बनवतो, त्याचं इथं काम चालू आहे, तो बॉक्स इथेच ठेवला जातो व त्यातूनच हे तीन चिठ्ठ्या काढल्या जातात. नऊ नंबरचं बक्षीस काढूया. तर नऊ नंबरची चिठ्ठी काढायला कोण येते पुढे? नऊ नंबरची चिठ्ठी काढायची, कुणी एकाने पुढे या.
फक्त कार्यक्रम संपल्यानंतर चॉकलेट आणले ते सगळ्यांनी एक एक चॉकलेट घेऊन जावा.
वाचा तुम्हीच ताई. सुरेखा आगलावे, सर्वांनी टाळ्या वाजून त्यांचं अभिनंदन करायचं आहे.
नाही नाही, त्या उपस्थित आहेत हे महत्वाची गोष्ट.
आणि हा आपला जो दोन हजार पंचवीस चा लकी ड्रॉ चालू झाला आहे, त्यातलं आपलं हे वर्षाच्या सुरुवातीचा पहिल्या महिन्यातला हा नऊ नंबरचं बक्षीस सुरेखा ताईंना लागलेलं आहे व ते ते उपस्थित आहेत, तर त्यांना आपण हे बक्षीस देणार आहे. कारण सुरेखा ताईंचं अभिनंदन करायचं आहे. दुसऱ्याच्या आनंदात कधी कधी आपणही सहभागी झाल्याने खूप वाजून त्यांचं अभिनंदन करायचं आहे. आपण पण अशाच वरती येणार आहेत बक्षीस घ्यायला.
माझं नाव माधवी
ओके, आपली आणि मय ज्वेलर्सची कशी ओळख?
अ, मी इथे भिशी लावली आहे मागच्याच महिन्यात या वर्षासाठी आणि माझा खूप छान एक्सपिरियन्स आहे.
ओके,
त्यामुळे मी अ, माझं लक आजमावतीये, मला लक आजमावायचं आहे.
येस येस, नक्कीच नक्कीच देईल, कारण का नवीन वर्षाची सुरुवात आहे, त्यामुळे नक्कीच देईल.
साथ देईल का नाही?
आणि दोन हजार पंचवीस जानेवारी लकी ड्रॉचा आपण आठ नंबरची चिठ्ठी काढत आहेत ताई.
माझीच भेटली पाहिजे.
मोरया.
अ, पवार सुवर्णा गणेश.
सुवर्ण पवार. बारा बक्षीस आहेत, तर त्यामधलं आपण आता बारा नंबरचं बक्षीस हजीर ते वजीर मधून काढतो.
काय बघा,
तर ते ह्या आपल्या चिठ्ठ्या आहेत सर्वांच्या.
आता या तुमच्या सर्वांच्या चिठ्ठ्या आहेत, यातनं एक आपण चिठ्ठी, हो नवीन दोन हजार पंचवीस ची जी चालू झाली ना त्याचा एक चिठ्ठी काढा हजर वजीर मधनं.
थोडा हलवा ताई, हलवा.
हा,
तुम्हाला जे पाहिजे ते काढा.
नरेश मालुसरे या.
नरेश मालुसरे यांना बारा नंबरचं, सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं ताईंचं अभिनंदन करायचं आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायचं आहे. बारा नंबरचं बक्षीस त्यांना लागलेलं आहे.
माझंच नाव आहे.
अरे वा,
काय शोधून काढले.
तुमचं नाव तुमच्या तोंडाने
बागडे सानिका नर नरेंद्र.
सारिका नरेंद्र. हा.
मोबाईल मोबाईल नंबर सांगा मॅडम, मोबाईल नंबर सांगा.
Eight two three seven zero five six seven double zero.
अच्छा, double zero. Good good good.
Very good.
याला म्हणतात लक.
माझं पहिलं वर्ष आहे, पण मी लास्ट इयर तुमच्या उत्तमनगर ब्रांचमध्ये एक तीस ग्रॅमचं नेकलेस आणि तीस ग्रॅमचं बाजूबंद मेड टू ऑर्डर डिझाईन मी दिली आणि त्यांनी मला बनवून दिलं. Thank you so much.
तुम्ही जेव्हा ऑर्डर दिली, जी काही तुम्ही मेक टू डिझाईन आता बोलले, तर तुम्ही सांगितलं त्याप्रमाणेच घडवून मिळालं तुम्हाला?
अगदी अगदी सुंदर बनवलं त्यांनी, खूप छान. आणि तुमचा स्टाफ तर अतिशय खूप छान आहे. या ताईला मी नेहमी तिथे आठवण काढत असते.
Okay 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 okay.
Thank you so much.
अशा तऱ्हेने ताईंना या वर्षा महिन्यातलं पाच नंबरचं बक्षीस दिलेलं आहे. इथे शुद्ध चांदीचा कॉईन. ताई एक चिठ्ठी काढायची याच्यातून आपल्याला.
अशा तऱ्हेने ताईंनी एक चिठ्ठी काढलेली आहे आणि चार नंबरचं बक्षीस आहे. सानिका निलेश गटे आल्यात का सानिका ताई? तीन नंबरची चिठ्ठी आपल्याला काढायची आहे. तीन नंबरचं बक्षीस आहे चांदीचे गणपती बाप्पा. तर कोण येते ती चिठ्ठी काढण्यासाठी? पुढे कुणी पण या. तुमचं नाव सांगा सर सर्वप्रथम सर्वांना.
विशाल देशमुख.
विशाल देशमुख. ओके, तुमचे पण विषय आहे? ओके, मग याच्यात टाकली का चिठ्ठी? आताच टाकली ना?
आताच टाकली.
ओके, म्हणजे आताच विषय लावले तुम्ही.
हो.
ओके, बॉक्स छानपैकी हलवा सगळ्या चिठ्ठी आणि एकच चिठ्ठी काढा त्यातली. गणपती बाप्पा
जयश्री जाधव. जयश्री जाधव.
जयश्री जाधव या ताईंना छानपैकी अशी गणपतीची मूर्ती लागली. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायचं आहे. छानपैकी अशी चांदीचे गणपती बाप्पा आहे.
त्यांना त्यांना
राजाराम फडणीसकर.
या, अरे वा वा, या या या.
ताईंच्या हातातून त्याप्रमाणे आपली बारा बक्षिसं येथे आपण सर्वांची चिठ्ठ्या काढलेल्या आहेत व सर्वांना तर अशा तऱ्हेने हा कार्यक्रम येथे संपन्न झाला असे मी घोषित करतो व आलेल्या सर्व ग्राहकांचे Maid Jewellers तर्फे मनापासून आभार आणि असेच आपण दर महिन्याच्या कार्यक्रमाला उपस्थित राहावे. धन्यवाद.